Hello everyone, welcome back to the new vlog. So मित्रांनो, I hope तुम्ही आपली केरलाची सिरीज एन्जॉय करतात. तर दोन दिवस झालेले आहेत ती सिरीज टाकून. तर आज आहे hanuman Janmaotsav. सो आज आम्ही आलेलो आहोत खारला, हिच्या इथे स्वप्नालीकडे. तर आज सगळा blog जो आहे ना तो स्वप्नाली करणार आहे पूर्ण. सो आज जन्मोत्सव निमित्त इकडे उत्सव असतो, पालखी वगैरे असते, हे सगळं काही तुम्हाला ब्लॉगमध्ये बघायला भेटणार आहे. तर आता जस्ट आलेलो आहे, स्वप्नाली मस्त अशी तयार झालेली आहे, बघू शकता. <laughs>
रामाचा दूत तो अंजनी पुत, रामाचा दूत तो अंजनी पुत, त्याला देवाचा वरदान होय साऱ्यांना पावन. नाव घेऊ त्याचं गोड मुखान, बोला जय जय हनुमान. नाव घेऊ त्याचं गोड मुखान, बोला जय जय हनुमान.
नाव घेऊ त्याच गोड मुखान, बोला जय जय हनुमान. नाव घेऊ त्याच गोड मुखान, बोला जय जय हनुमान.
भक्ती त्याची ती बेभाम ठेवी हृदयी सीताराम.
हृदयी सीताराम ठेवी हृदयी सीताराम.
मूर्ती त्याची लय विशाल, साऱ्या विश्वाचा करी सांभाळ.
विश्वाचा करी सांभाळ, साऱ्या विश्वाचा करी सांभाळ.
भक्ती त्याची ती बेभाम ठेवी हृदयी सीताराम.
हृदयी सीताराम ठेवी हृदयी सीताराम.
मूर्ती त्याची लय विशाल, साऱ्या विश्वाचा करी सांभाळ.
विश्वाचा करी सांभाळ, साऱ्या विश्वाचा करी सांभाळ.
सो आता जस्ट आमचं जेवण वगैरे झालेलं आहे आणि दर्शन घेतलेलं आहे. पालखी संध्याकाळी असेल.
प्रिया प्रिया जस्ट ऑफिसवरून आले.
आणि ही प्रिया बघा जस्ट ऑफिसवरून आले, बोलते माझे कपडे नाहीत नीट म्हणून मला घेऊ नको, हा हिचा रिझन आहे. आणि ती प्रियाची बहीण. आणि डायरेक्ट चिल्लर पिल्लर पोरं. आता संध्याकाळ झालेली आहे आणि पालखी निघेल थोड्याच वेळामध्ये. मग तुम्हाला मी पूर्ण पालखीचे शॉर्ट्स दाखवीन. इथे काय जास्त blog मी केला नाही आहे आज, कारण की जेवढा सिनेमॅटिक ठेवायचा प्रयत्न करणार आहे तेवढा चांगला दिसेल. सो पालखी येईल तर ते सगळं पालखीचा काय काय होईल ते सगळं काही तुम्हाला व्हिडिओ थ्रू समजेलच. आणि आज परत उद्या आपल्या नागोठण्यामध्ये आपण जाणार, जोगेश्वरी मातेची पालखी आहे. सो पालखीचा पालख्या चालूच आहेत आणि त्यानंतर आपली परत केरला सिरीज चालू होईल. सो आता फ्रेश वगैरे झालेलो आहे, स्वप्नालीसुद्धा फ्रेश होत आहे. सो आता थोड्याच वेळात खाली जाऊ, आता पालखी निघेल, मग दर्शन वगैरे घेऊ. लवकरच जेवढं करायचा प्रयत्न करू आणि बाकी तुम्हाला नंतर सगळं दाखवेन मी पालखीत ना, रात्री काय काय होईल ते सगळं काय.
पुत्र ब्रह्मचारी साऱ्यांचं रक्षण करी, गदाधारी तो बलवान, गदाधारी तो बलवान. नाव घेऊ त्याचं गोड मुखान, बोला जय जय हनुमान. नाव घेऊ त्याचं गोड मुखान, बोला जय जय हनुमान.
नाव घेऊ त्याचं गोड मुखान, बोला जय जय हनुमान. नाव घेऊ त्याचं गोड मुखान, बोला जय जय हनुमान.
तुडकोली गावाचे सुंदर आहे हनुमंताचे मंदिर,
हनुमंताचे मंदिर आहे हनुमंताचे मंदिर.
राम धर्मा पाटील खरोखर भक्त बजरंगाचा दिलदार,
भक्त बजरंगाचा दिलदार, भक्त बजरंगाचा दिलदार.
नाव घेऊ त्याचं गोड मुखान, बोला जय जय हनुमान. नाव घेऊ त्याचं गोड मुखान, बोला जय जय हनुमान.
नाव घेऊ त्याचं गोड मुखान, बोला जय जय हनुमान. नाव घेऊ त्याचं गोड मुखान, बोला जय जय हनुमान.
त्या नारळी आगरी पाड्याचा नाद नाही अलिबागवाल्या. एक गाव एक संस्कृती असा विषय कसा आहे त्या.
असा विषय कसा आहे त्यांचा, असा विषय कसा आहे त्यांचा.
स्वामी मुकुंद शेडगे हनुमंताचे भक्त भोळे, रोही गणेश मोरे, देवी नव्या गणेश मोरे, माथा कलावली ठेवताना त्या पालखीच्या सोन्यात. नाव घेऊ त्याचं गोड मुखान, बोला जय जय हनुमान. नाव घेऊ त्याचं गोड मुखान, बोला जय जय हनुमान.
नाव घेऊ त्याचं गोड मुखान, बोला जय जय
रामाचा दूत तो अंजनी पुत्र.
तर मित्रांनो, पालखी वगैरे सगळं काही झालेलं आहे. म्हणजे ॲक्च्युली हा माझा फर्स्ट टाइम होता. लग्नानंतर लास्ट इयर आम्ही गेलो नव्हतो. सो ह्यांच्याकडे पहिल्यांदा गेलो पालखीसाठी. तर खूप छान एक्सपिरियन्स होता. सकाळी मस्त अ, जन्म हो- म्हणजे जन्म होतो ना, हां, जन्म होतो. नंतर त्यानंतर अ, सगळे गावातले तिकडचे आजूबाजूचे सगळे बिल्डिंग्समध्ये लोक येतात, दर्शन घेतात, खूप जण येतात, खूप गर्दी असते आणि खूप छान, खूप म्हणजे गणपती, तुम्ही गण हनुमंताची मूर्ती बघाल ना, खूप तेजीवंत आहे.
महाप्रसाद असतो.
म्हणजे तुम्हाला बघितल्यानंतर खूप समाधान वाटतं. बघितल्यानंतर, मूर्तीच बघितल्यानंतर असं मन खुश होऊन जातो. खूप छान एक्सपिरियन्स होता. नंतर त्यानंतर पालखी निघाली. आम्ही रात्री तर नव्हतो, तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर केल्या, ते प्रियाने मला पाठवलं तर ते तुमच्यासोबत सगळ्या शेअर केल्या मी, कारण की रात्री तीन चार वाजता पहाटे पालखी देवळामध्ये घुसते. सो आम्ही नव्हतो, कारण की आम्हाला आता इथे नागोठण्याला आलेलो आहोत. सो आज जोगेश्वरी मातेची पालखी आहे, तर त्यासाठी नागोठण्याला आहोत. सो आम्ही तिथे थांबलो नाही, अं, रात्री जास्त जागरण केलं नाही. सो सकाळी लवकर यायचं होतं त्यामुळं. तर हे असं सगळा एक्सपिरियन्स होता. सो स्वप्नाली तर दरवर्षी असते, ती म्हणते की ह्या म्हणजे पहिले जो आत पहिले एक्सपिरियन्स होता, पहिले खूप मजा यायची, खूप सगळं काय असायचं. अशा प्रकारे आजचा vlog होता. I hope so जास्त काय आम्हाला तिथे बोलायला वगैरे भेटलं नाही, पण आज भेटेल सगळा जोगेश्वरी मातेची पालखी तेव्हा, कारण की घरी आहे. सो सगळं सकाळपासून असेल. सो होप सो तुम्हाला व्हिडिओ छोटी काय असेल ते आवडले असेल. Thanks for watching, bye.
भक्ती त्याची ती बेभाव ठेवी हृदय सीताराम.
हृदय सीताराम ठेवी हृदय सीताराम.
मूर्ती त्याची.